Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात आणि सध्या तर रेडीमेड ब्लाउजेसची फॅशन सर्वाधिक ट्रेंडमध्ये आहे. पार्टीवेअर साडी असो किंवा मग डेलीवेअर, प्रत्येक साडीवर परफेक्टली जातील असे रेडीमेड ब्लाउजेस हल्ली मार्केटमध्ये मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड लायक्रा ब्लाऊजचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण तीन पदरी मंगळसूत्राचे नवीन डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता. सध्या असे डिझायनर लायक्रा फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. हे लायक्रा ब्लाउजेस शरीराच्या आकारानुसार ताणले जातात, त्यामुळे कोणत्याही साईजच्या महिलांना हे ब्लाऊज अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात. सध्या यामध्ये असे एम्ब्रॉयडरी नेट फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ब्लाऊजच्या स्लीव्जवर आणि बॅक नेकवर ही डिझाईन खूपच खुलून दिसते. झिरो नेक डिझाईनमध्ये हे ब्लाउजेस खूपच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. असे नेट स्लीवचे ब्लाऊज घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि आकर्षक दिसतात. जवळजवळ सर्वच साड्यांवर किंवा बऱ्याचशा साडीवर मॅच होतील असे नवनवीन कलर्स यामध्ये उपलब्ध आहेत. लेटेस्ट पॅटर्नचे असे लायक्रा ब्लाऊजचे कलेक्शन तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करू शकता. असे ब्लाऊज मार्केटमध्ये 350 ते 400च्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. कॅज्युअल वेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. प्रिंटेड साड्यांवर तर असे ब्लाऊज खूपच खुलून दिसतात. जर तुम्हाला ब्लाउजेसमध्ये नेहमीच नवनवीन ट्रेंड फॉलो करायला आवडत असतील तर हा नवीन डिझाईनचा लायक्रा ब्लाऊज तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.